हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा सुद्धा जो व्हिडिओ आहे, तर ज्या दिवशी आम्हाला यात्रेला जायचं होतं आतल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मी यात्रेचा व्हिडिओ अगोदर टाकला तुम्हाला आणि नंतर हा व्हिडिओ टाकते, कारण व्हिडिओ मी टाकले नाहीत 8 दिवस झालं, त्यामुळे थोडेसे मागं पुढे मागं पुढे व्हिडिओ झालेत आणि मध्ये मध्ये बरेच दिवस मी व्हिडिओ शूट पण नाही केले, त्यामुळे जरा थोडेसे मागं पुढे झालेत. तर असो, चला, इथं मी तुम्हाला मागटल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की यावेळेस ना खूप साऱ्या व्हिडिओ म्हणजे खूप साऱ्या ऑनलाईन वस्तू मागवल्या होत्या. काही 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 अजून एक ऑनलाईन वस्तू मागवायची म्हणजे मागवले, पण तो जास्त तुमच्यासोबत शेअर करायची राहून गेले, तर ते आता नंतरच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल मी. तर चला, त्या अगोदर आपण बघू आता इथे ऑनलाईन काय आलं आहे. तर शिवानीने ना एक जीन्स, दोन स्टॉप आणि हा एक ड्रेस मागवला होता. तर ते अगोदर येऊन गेले होते स्टॉप जे आहेत, तर मी मागितल्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं, म्हणजे जो काल टाकला होता व्हिडिओ होता त्यामध्ये. तर हा बघा ड्रेस, 480 रुपयाला हा ड्रेस भेटला आहे. तसं तर 400 रुपयाच्या पण किमतीचे ड्रेस आहेत हे, पण आम्हाला थोडासा महाग लागला असं मला वाटतं, कारण ऑनलाईनमध्ये पण बऱ्याच किमती कमी जास्त कमी जास्त आहेत. पण असो, 480च्या मानानं पण हा ड्रेस खूप छान आला असता. दुकानात जर आणायला गेलो असतो ना, तर कमीत कमी 600-700 रुपये तरी आरामशीर लागले असते. इतका छान ड्रेस आला आहे आणि कपडा पण खूप म्हणजे खूप छान आहे, जाड आहे एकदम. त्यामुळे तर मी शिवानीला सांगत होते, असे ड्रेस मागवत जा कधीतरी, कुठं लग्नाला समजा कुठे जायचं असलं आपल्याला एखाद्या वेळेस, तर असे ड्रेस पण लागतात, नाही तर जीन्स आणि स्टॉप पण प्रत्येक वेळेसच घालणं योग्य नाही आहे, असं पण ड्रेस लागतात.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे?
त्यामुळे पण तिची काही इच्छा मागवायची नव्हती, पण बळच मागवायला लावला आणि बघा तिला किती आवडला, कारण तिला ओढणी खूप आवडली होती, त्यामुळे तिने तो ड्रेस मागवला.
मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर बघा, आज दोन ऑनलाईन आले होते, म्हणजे आज दोन ऑर्डर आल्या होत्या आमच्या. तर हा एक ड्रेस आला आहे, बघू ना गं. तर हे बघा, हा एक ड्रेस ऑनलाईन मागवला. ड्रेस छान आला आहे मनासारखा, जसा पाहिजे तसा. कापड ही ते खूप छान आहे ड्रेसाचं. खरंच कपडा ही ते छान आहे. आता हिला थोडी फिटिंग करावी लागते, नंतर फिटिंग करेल. ओढणी पण खूप छान आली, मोठी लट आली. आणि ह्याला ना मेन म्हणलं तर पिको पण केलेलं आहे. आपल्याला बदल पैसे घालून 10 रुपये घालून पिको करायची गरज नाही. <laughs> एवढा छान ड्रेस आला, कारण फर्स्ट टाइम ड्रेस मागवला आहे. तसं तर ती फक्त जीन्स पॅन्टीस, जीन्स पॅन्टीस, जीन्स पॅन्टीस मागवते फक्त.
खूप छान दिसायला. मी किती बेकार दिसायले.
ह्यावेळेस <laughs> मागवलंय. ती पण ती किती बेकार दिसायला लागली म्हणं. तर कलर काळा असल्यावर काही दिसतं आता. <laughs> बरं असो, हा ड्रेस खरंच खूप छान आलाय. फक्त आणि फक्त किती लागेल?
480 रुपये.
480 रुपयाला ड्रेस घेतला आहे. पण 480च्या मानानं ना कपडा खूप छान आहे ड्रेसाचा, एकदम जाडजूड आहे आणि छान कपडा आहे. तर असो, आणि अजून एक आमच्याकडून गलती झाली.
गफलत झाली म्हणायचं, कारण मला समजलंच नाही की नेमकं काय ऑर्डर मागविली आम्ही आणि काय येणार होतं, तर मला माहितीच नव्हतं. तर थांबा, मी तुम्हाला दाखवते काय घेतले. तर <laughs> मला असं हसायला यायला लागले, मला पश्चाताप झाला आहे. म्हणजे जास्त काय पैसे गेले नाही, थोडेच गेले ते. पण ना मी हे बघा, हे ऑनलाईन मागवलं होतं. एवढं छोटं पाकेट आलं ना, जसं काय ह्या पाकिटात काय आहे का नाही, का चुकून नुसतं पाकेट आलं माझ्याकडे असं मला वाटत होतं. पण ना त्यात आलं हो काही. हे बघा, बघून तुम्हाला वाटत असेल, जवळून बघा तुम्ही. बघितल्या बघितल्या ना तांदळाच्या साळी आहेत असं वाटलं आम्हाला सगळ्याला. मी म्हणलं बाप रे बाप, काय मागवलं होतं आणि हे काय आले. तर मी मागवलं बांबूचं झाड मागवलं होतं मी, आणि आले बांबूचं बिया आले. आता ह्या बिया कधी उगवायच्या आणि कशा लावायच्या आणि काय करायच्या, याची लागवड कशी करायची काहीच माहीत नाही. तर त्या बिया ठेवून तरी काय करायचं म्हणलं, आता रिटर्न करू, पण रिटर्न पण करता येणार नाही, कारण हे शॉपशीवरून मागवलेलं आहे आणि शॉपशीवरून आम्ही सहसा कधी मागत नाही, पण त्या दिवशी चुकून मागवण्यात आलं माझ्याकडून. मीच तो कुटाणा केला खरं तर, आणि माझ्याच नशिबाला आलं म्हणल्यासारखं काम झालं हे. तर असो आता बघू. तरी पण मी नंतर फोन केला होता त्या का म्हणजे जे ऑर्डर घेऊन आले त्यांना, तर ते म्हणले की उद्याच्याला येतो म्हणून. तर बघू आता उद्या येतात का, आले तर बरंच झालं, नाही तर माझे पैसे वाया गेले म्हणायचं. मी कधी नाही तो कुटाणा केला आणि असला झाला. शिवानीने मागवलेल्या जेवढ्या पण वस्तू आहेत त्या सगळ्या चांगल्या मागवल्यात, चांगल्या आल्यात. आता अजून 2-4 वस्तू राहिल्यात आमच्या ऑर्डर म्हणजे मागवलेल्या, तर ते पण छानच येतील अशी मला वाटतं, छानच येतील म्हणून. तो आता जाऊ दे, आता मागवले तर खरं बघू. आता रिटर्न झालं बरं झालं, नाही तर माझे पैसे वाया गेले, एका ब्लाऊजची शिलाई गेली असं समजायचं, द्यायचा विषय सोडून. कारण 230 रुपये गेलेत माझे त्याला. मला बांबूचं झाड मागवायचे होतं. माझी खूप दिवसापासून इच्छा होती बांबूचं झाड मागवायची, पण ती इच्छा काय माझी पूर्ण झाली नाही. मला बरं झालं ऑनलाईन येईल, हां जसं पाहिजे तसं झाड मला. तर ते काय जाऊ दे, आता झालं आहे तर खरं चुकी, आता द्या विषय सोडून. आता चला मग, आजच 2 ऑर्डर आले होते, तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. तर चला मग आता माझे बाकीचे काम आहेत, लाईट गेल्या म्हणून बसले. तर मला आता ब्लाऊजची कटिंग करायची आहे. मगाशी मी ब्लाऊज कटिंग केले आणि चहा करायचा होता, उपमा बनवायचा होता, त्यामुळे.
तर बघा हा संध्याकाळचा टायमिंग आहे आणि संध्याकाळी इथं आता भाजी बनवायला चालू होती, म्हणजे फ्लॉवर बनवायला चालू होतं, मिक्स फ्लॉवर बनवायचं होतं. तर अगोदर फ्लॉवर जे आहे तर मी पाण्यातून उकळून घेतलं, थोडीशी हळद आणि मीठ टाकलं आणि उकळून घेतलं, का तर त्याचे छोटे छोटे आळ्या वगैरे जे असतात तर ते निघून जातात सगळं पाण्यात टाकल्याच्या नंतर. त्यामुळे तर इथं आता फोडणी टाकायला चालू आहे. फोडणीला मी अगोदर म्हणजे जिरी मोहरी लसूण कांदा टाकून घेतला आणि नंतर मग आपले जे बी काही मसाले आहेत तर ते टाकून घेतले. तुम्हाला तर माहिती आहे की मी खडा मसाला जो आहे तो घरीच तयार करते. तर तो खडा मसाला, लाल तिखट, धने पावडर सगळं टाकून घेतलं आणि नंतर त्यामध्ये बटाटा टाकून घेतलं आणि बटाट्याला थोडीशी यायला थोडा उशीर लागतो, त्यामुळे थोडासा परतू दिलं आणि नंतर त्यामध्ये वाटाणे आणि फ्लावर शिजवलं ते टाकलं आणि जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकलं आणि शिजवून ठेवली भाजी. थोडीशीच करायची सरबरीत. आणि त्या इथे गोडाचा शिरा चालू आहे. तुम्हाला काल शॉर्ट व्हिडिओ टाकला होता मी, त्यात पण हा गोडाचा शिरा आला होता, त्यातलाच हा शॉर्टकट व्हिडिओ आहे.
तर इथे बघा, आम्ही अगोदर तूप टाकलं, सगळे ड्रायफ्रूट जे होते तर ते टाकून घेतले आणि नंतर त्यात गरा टाकला आणि उकळून घेतलेलं पाणी टाकलं, नंतर साखर टाकली आणि नंतर वरून दूध टाकलं अजून. तर हा जो व्हिडिओ आहे तो शुक्रवारचा आहे, बाजार दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर इथे बघा, आता उन्हाळा संपत आला आहे, पण जुन्या डेऱ्यावरच भागवलं, पण आता आता खूप पाणी गरम व्हायला होतं आणि फ्रीजमधलं पण पाणी पिऊ वाटत नाही सहसा, डेऱ्यातल्या पाण्याची सर कशालाच येत नाही. त्यामुळे तर रेणुका आली होती तर 8 दिवस होती. तिने शिवानीला सांगत होती की डेऱ्यातलं पाणी पेत जा, फ्रीजमधलं पाणी पेत जाऊ नको, चांगलं नसतं. पण ती शिवानी ऐकली तर खरं ती शिवानी आहे. तर असो जाऊ द्या, डेरा आणला होता आणि त्या पातीला पण घेतलं. तर चला, छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.